जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पेठ वडगाव येथील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व दिशा इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रज्वल ढवळे या विद्यार्थ्यांनी छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या राज्यस्तरीय वुशू स्पर्धेमध्ये कांस्य पदक पटकावलं. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने विभागीय क्रीडा संकुल, गारखेडा, छत्रपती संभाजीनगर येथे घेण्यात आलेल्या शालेय राज्यस्तरीय वुशू स्पर्धेत प्रशालेच्या प्रज्वल ढवळे या विद्यार्थ्यांनी 17 वर्षाखालील वयोगटात 75 किलो खालील वजनी गटात तृतीय क्रमांक पटकावून कांस्य पदक मिळवलं. या यशस्वी विद्यार्थ्यास प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र माने, संस्थेच्या सचिवा सुवर्णा माने, खजानीस बापूसो माने यांचं प्रोत्साहन व क्रीडा प्रशिक्षक राहुल देवकुळे, जिमखाना प्रमुख आनंद पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच military instructor major Rajendra Patil, captain Suresh Adsul, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, प्रशिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.